तुमचा कोणताही प्रश्न असो, कोणतंही दुःख असो, कोणतंही संकट असो, साईबाबा नक्कीच मार्ग काढतात आणि प्रत्येकाचा प्रश्न त्या त्या पद्धतीनं सोडवतात यावर विश्वास ठेवा. आणि खरंच जर तुमचाही काही प्रश्न असेल, दुःख असेल, संकट असतील आणि तुम्हाला जर मार्ग मिळत नसेल तर नक्कीच सर्व कल्याणकारी साई प्रार्थनेत सहभागी व्हा. असं जर काही तुमचं दुःख असेल तर ते नक्कीच मेसेज करून सांगा. साई आशीर्वादाचा, साई प्रेमाचा, साई संवादाचा, साई सहज संवादाचा, साई कृपेचा लाभ घ्या. साईबाबा नक्कीच तो प्रश्न, ते दुःख स्वतः साक्षीत्व रूपाने सोडवतात यावर विश्वास ठेवा. अनुभव घ्या. तुमच्या दुःखातून तुम्हाला आनंद, समाधान, शांतता आणि साईबाबांचा आशीर्वाद नक्कीच मिळेल.